केएमसी कॉलेजच्या विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिराचा शुभारंभ, पालकांचा विश्वास सार्थकी लावा, कार्यवाहक किशोर पाटील यांचे आवाहन. Youth for my Bharat, youth for digital literacy हे सुंदर ब्रीदवाक्य घेऊन राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिराचे आयोजन दरवर्षी केले जाते. आपण नशीबवान आहात, एन एस एस कॅम्पमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आहे. मुलींना सात दिवस दूर राहण्याची संधी दिली म्हणजे आईवडिलांचा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे. तो विश्वास सार्थकी ठरवत शिबिरात चांगलं काम करण्याचे आवाहन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना केले आहे. मुंबई विद्यापीठांतर्गत के एम सी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत Youth for my Bharat, youth for digital literacy हे सुंदर ब्रीदवाक्य घेऊन होराळे गावात विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिर सात दिवस चालणार आहे. या शिबिराचे उद्घाटन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अबुबकर जळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले.
आमचे गुरुवर्य हरिभक्त पारायण रामदास भाई महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली इथला इथलं कामकाज चालतं. मी बुरुमकर बाबा, कल्पेश सुधाकरजी तुम्हाला विनंती करेन की रामदास भाईंना एक दिवस या ठिकाणी येऊन त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून आमच्या त्या सर्व कार्यकर्त्यांना प्रबोधन त्यांनी करावं अशी विनंती आम्हीही करू, तुम्ही करा. गायकवाड सर, आपणही त्यांना विनंती करा. मित्रांनो, ह्या वर्षीचं तुमचं ब्रीद अतिशय चांगलं आहे, Youth for my Bharat, youth for digital literacy. संपूर्ण जगामध्ये भारताला तरुणांचा देश असं संबोधलं जातं. आपण नशीबवान आहात की एन एस एसच्या कॅम्पमध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळाली. चौसष्ट विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलाय, बत्तीस मुलं आणि बत्तीस मुली. मी तुमच्या आई-वडिलांना मनापासून धन्यवाद देईन, विशेषतः आमच्या विद्यार्थिनींच्या, की त्यांनी त्यांच्यापासून सात दिवस दूर राहण्याची परवानगी तुम्हाला दिली. म्हणजे मला अभिमान आहे की तुमच्या आई-वडिलांचा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे.
याप्रसंगी संस्थेचे संचालक दिनेश गुरव, राजू आभाणी, कॉलेजचे प्रभारी प्राचार्य दयानंद गायकवाड, जयंत पाठक, होराळे ग्रामपंचायतीचे सदस्य केशव बुरुमकर, सुधाकर पाटील, कल्पेश पाटील, डॉक्टर प्राध्यापक विकास सूर्यवंशी, डॉक्टर प्राध्यापक गाडे, डॉक्टर प्राध्यापक विनायक गांधल, डॉक्टर प्राध्यापक पंचगले, प्राध्यापक हिरवा आदी उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.